नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. एका आदर्श मुलाने समाजापुढे प्रस्थापित केला आदर्श. विविध उपक्रमांतून साजरा केला वडिलांचा अमृत महोत्सवी जन्मदिवस. फेडले वडिलांच्या अपार कष्टाचे ऋण व जपली गावाप्रती कृतज्ञता. आजच्या काळात आईवडिलांना इतका सन्मान देणारा व आपल्या गावाप्रती मनातून आपुलकी असणाऱ्या खऱ्या कर्मयोगीचं काम पाहून मी थक्क झालो आहे. तुलसीदास सारखा पुत्र या गावात जन्माला येणं हे या गावाचं भाग्य आहे, असे प्रतिपादन दिनकर कडू यांनी केले. जन्मदात्या पित्याच्या अमृत महोत्सवी जन्मदिनाचे औचित्य साधून एका आदर्श मुलाकडून राबविलेल्या समाज उपयोगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. या माध्यमातून त्या मुलाने आदर्श मुलाचा उत्तम दाखला समाजासमोर प्रस्थापित केला आहे. लाखांदूरपासून काहीच अंतरावर असलेल्या चिचोली अंतरगाव येथील चिंतामण भानारकर यांची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल आणि गरीब असताना त्यांचा मुलगा तुलसीदास भानारकर यांनी परिस्थितीतून मार्ग काढीत शिक्षण पूर्ण केले आणि आज ते ग्रामसेवक पदावर कार्यरत आहेत. त्यानंतर कुठेतरी सेवाभावी वृत्तीतून पुढे ते कर्मयोगी फाउंडेशन सोबत जुळले आणि कर्मयोगी फाउंडेशनमध्ये मार्गदर्शक म्हणून कार्यरत आहेत. दरम्यान त्यांच्या वडिलांनी त्यांना अपार कष्टातून मोठे केले, त्यांचे शिक्षण पूर्ण केले, त्याची जाणीव ठेवत तुलसीदास भानारकर हे आपल्या वडिलांचा जन्मदिवस दरवर्षी न चुकता साजरा करतात. तर यावर्षी त्यांच्या जन्मदिनाचा अमृत महोत्सव होता. या अमृत महोत्सवी जन्मदिनाचे औचित्य साधून तुलसीदास भानारकर यांनी गावात विविध उपक्रम राबविले. गावात नेत्र तपासणी शिबिर राबवून गावातील वृद्धांना निशुल्क चष्मे वाटप केले. सोबतच त्यांना म्हातारपणाचा आधार देण्यासाठी आधार काठीचे वाटप केले. गावात मुलांसाठी अभ्यासिका सुरू केली. इतकेच नव्हे तर कर्मयोगी फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कार्यासाठी चार चाकी गाडीचे लोकार्पण करीत गावातील सर्व लोकांना सुमधुर जेवणाची मेजवानी दिली. त्यांनी केलेले हे दानत्व तसेच आई वडील व गावाप्रती सर्वांना भारावून सोडणारे प्रेम व आपुलकीने गावापुढे एक आदर्श उदाहरण प्रस्थापित केले आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून नागपूर येथील स्वामी समर्थ धामचे अध्यक्ष दिनकर कडू, उद्घाटक म्हणून लाखांदूर येथील बहुजन प्रबोधन मंचचे अध्यक्ष प्राध्यापक अनिल कानेकर, प्रमुख मार्गदर्शक म्हणून कर्मयोगी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पंकज ठाकरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर प्रशांत कडू, ज्ञानेश्वर रक्षक, देवीदास लाखे, सरपंच प्रमोद प्रधान, उपसरपंच प्रशांत मेश्राम, लाखांदूर नगरपंचायतचे माजी गटनेते रामचंद्र राऊत, माजी सरपंच मोहन सोनकुसरे, परसोडीचे माजी सरपंच रामदास दिगोरे, सरपंच सौ शारदा भानारकर, पाऊनगावचे सरपंच संदीप कोरे, पोलीस पाटील मोहन निमजे, पवन समरथ, केवलराम मांढरे, जयसिंग नान्य आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक तुलसीदास बनारकर यांनी सांगितले. संचालन प्रवीणा ठाकरे हिने केले, तर आभार मंगेश नंदेश्वर यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामस्थ व कर्मयोगी परिवाराने विशेष मेहनत घेतली.